14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुंदर आणि सोपे भाषण. सन्माननीय उपस्थित शिक्षक, विद्यार्थी आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज 14 एप्रिल आपण भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. हा दिवस आपल्यासाठी केवळ एक सण नाही, तर समानता, बंधुत्व आणि न्याय यांचे प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 1891मध्ये एका सामान्य कुटुंबात झाला. कठीण परिस्थितीत शिक्षण घेत त्यांनी उच्च शिक्षणासाठी विदेशात जाऊन डॉक्टरकीची पदवी मिळवली. त्यांचे जीवन संघर्षमय होते, पण त्यांनी शिक्षण आणि कष्टाच्या जोरावर समाजासाठी मोठे कार्य केले. त्यांनी दलित, मागासवर्गीय आणि महिलांच्या हक्कासाठी लढा दिला. भारताचे संविधान लिहून त्यांनी सर्वांना समान हक्क मिळावेत याची खात्री केली. त्यांनी नेहमीच शिक्षण, संघटना आणि संघर्षाचा संदेश दिला. आजच्या दिवशी आपण त्यांचे विचार आचरणात आणूया. शिक्षण घ्या, एकत्र या आणि सामाजिक सुधारण्यासाठी प्रयत्न करा. त्यांच्या संघर्षातून प्रेरणा घेऊन आपण हे समतेसाठी काम करूया. धन्यवाद. Jay Bhim. जाता जाता एवढंच म्हणेन, ज्ञानाचा दीप जळू दे, समतेचा प्रकाश फुलू दे, बाबासाहेबांच्या विचारांनी नवभारत सजू दे. जातपात जेथे मिळते तिथेच प्रगती होते. शिकवण बाबासाहेबांच्या हृदयामध्ये जागते. संविधानाचा शिल्पकार, न्यायाचा तो आधार, शोषितांच्या स्वप्नांना त्याने दिला आधार. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र त्यांनी दिला. अंधाराच्या गर्तेतून प्रकाशाकडे नेला. या जयंतीला घेऊन संकल्प अन्यायाशी लढण्याचा, बाबासाहेबांच्या विचाराने समाज बदलण्याचा. धन्यवाद. Jay Bhim, जय भारत.